देशातलं तिसरं मोठं राज्य लोकसभा जागांच्या बाबतीत ते आहे पश्चिम बंगाल आणि तिथले एक्झिट पोलचे आकडे आता आपल्या समोर येत आहेत. पश्चिम बंगालमध्ये काय चित्र बघायला मिळतंय निवडणुकांसंदर्भातलं ते आपल्याला आता जाणून घ्यायचंय. पश्चिम बंगालमध्ये यावेळी भाजप सर्वात मोठा पक्ष ठरू शकतो. हा धक्कादायक एक्झिट पोल खरं तर म्हणायला हवं. भाजपला तब्बल 20 ते 24 जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर टीएमसीच्या जागा घटण्याची शक्यता वर्तवली जाते. टीएमसीला 16 ते 22 जागा मिळू शकतात असा AI exit पोलचा झी 24 तासचा हा एक्झिट पोलचा अंदाज सांगतोय. आकड्यांचं चित्र आपण बघतोय. पश्चिम बंगाल तिसरं मोठं राज्य आहे लोकसभेच्या ज्या जागा आहेत त्या बाबतीत. 42 लोकसभेच्या जागा आहेत पश्चिम बंगालमध्ये, त्यापैकी तब्बल 22 जागा या एनडीए आघाडी म्हणजे भाजप प्रणित एनडीए आघाडीला मिळू शकतात. इंडिया आघाडीला अवघी एक जागा मिळू शकते, तर ममता बॅनर्जी यांच्या टीएमसीला 19 जागा मिळू शकतात. तेव्हा ममता यांना स्वतःच्याच राज्यात मोठा फटका बसताना इथं बघायला मिळतोय आणि एनडीए पश्चिम बंगालमध्ये मुसंडी मारू शकतं.